आज दिनांक पाच बारा दोन हजार पंचवीस सकाळचे साडेसहा वाजता आहेत. आज आम्ही डहीवरून निघतोय. तर एक बाबाजी आम्हाला भेटले आणि ते हे अ, जन्मजात नेत्रहीन आहे. तर ते बाबाजी सुद्धा मैया परिक्रमा करून घेते. तर बघू शकता अशा प्रकारे मैया आपल्या भक्तांची किती काळजी घेते. अशा प्रकारे मैया सर्वांची परिक्रमा पूर्ण करून घेते. तर बोला बाबाजींसोबत. तर हे बाबाजी आहे, म- यांना अजिबात दिसत नाही आणि हे सुद्धा परिक्रमेत आहे. यांना उद्या सहा तारीख, उद्या एक महिना होईल. तर हे बाबाजी आज परिक्रमा करते. बाबाजी, एक बार नाम बोलो आपका.
सुभाष जी बिश्नोई,
आ, पूरा गाव,
नीम गांव,
आ, तहसील वो पूरा बोल दो.
हरदा,
तहसील हंडिया, जिला हरदा, मध्य प्रदेश.
तर हे बाबाजी हे बघताय, तर
मध्य प्रदेश में खड़े ही है भैया।
ये महाराष्ट्र का है.
हे
अपन तो मध्य प्रदेश में खड़े हैं नहीं।
पूर्ण हे आ- म्हणजे आप ज्यांना नेत्रहीन आहेत त्यांना सुद्धा मैया परिक्रमा करून घेते. आम्ही अ, जे पायानं अपायज आहे ते पण बघितले आणि आज हे अ, बिलकुल नेत्रहीन आहेत त्यांची सुद्धा मैया परिक्रमा करून घेते. तर बाबाजी नर्मदे हर.
नर्मदे हाँ, ठीक है, चलो।
ठीक आहे बाबाजी, नर्मदे. नुसती परिक्रमाच पूर्ण करत नाहीये तर दिवसाला चाळीस किलोमीटर अंतरही कापून घेते. तर हा चमत्कार फक्त आजही कलियुगामध्ये मयाचा दिसून येतोय. नर्मदे हर.